नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक एक एप्रिल दोन हजार चोवीस आणि आजच्या व्हिडिओमध्ये मागच्या दोन दिवसात अपडेट झालेले राज्यातील कापूस बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करूया. तर पहिली बाजार समिती अकोट, जिल्हा अकोला या ठिकाणी मिळतोय कापसाला आठ हजार शंभर रुपयापर्यंतचा उच्चांकी बाजारभाव, तर कमीत कमी दर सात हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती अमरावती, जास्तीत जास्त दर सात हजार सातशे रुपये, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती राळेगाव यवतमाळ, कमीत कमी दर सहा हजार पाचशे नव्वद रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे तीस रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो मागच्या दोन दिवसात अपडेट झालेले काही बाजार समित्यांमधील कापसाचे बाजारभाव. भेटूया मग पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे आभार.